F I R आहेत. एफ आय आर प्रमाणे आम्ही बोललो साहेबांना आणि एफ आय आर प्रमाणे बोलणं झाल्यानंतर आम्ही अ, जी घटना घडली त्या कालावधीमध्ये सगळ्यांचे सीडीआर काढा आणि त्याप्रमाणे सगळा तपास करा.
सर, वाल्मिकी कराडबद्दल काय बोललात का?
या गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या व्यतिरिक्त काही पुरावे तुम्ही दिलेत का?
वाल्मिकी कराडचं काय रोल आहे, काय वाटतं?
आम्ही
अतिरिक्त पुरावे दिलेत का जे या प्रकरणात जोडले गेले नव्हते किंवा
F I R F I R बद्दल माझं बोलणं झालंय.
वाल्मिकी कराडबद्दल तुम्ही काय बोललात त्याला?
आम्ही जे एफ आय आर आहेत सगळे अठ्ठावीस मे पासूनचे ते सगळे त्यांना दिले.
सर, हिंदी में आपसे जानना चाहेंगे, आप फडणवीस जी को आज मिलने हैं, मुख्यमंत्री जी को मिलने आए, क्या आश्वासन दिया मुख्यमंत्री, क्या कहना है?
वो सबको सजा मिलने वाली है, जिसने भी ये गुनाह किया है, जिसने भी हत्या की है, उसको गुनाह.
धनंजय मुंडे को लेकर कुछ, धनंजय मुंडे को लेकर कुछ।
धनंजयजी, तुम्ही असं म्हटलात की आमच्याकडे काही पुरावे होते, ते पुरावे आम्ही दिले. याचा अर्थ असा होता का की गुन्हा दाखल करताना काही पुरावे हे बाजूला ठेवण्यात आले जाणून, असा काही प्रकार होता, त्यामुळे तुम्हाला आज थेट मुख्यमंत्र्यांकडे हे पुरावे द्यावे लागले?
पुरावे म्हणजे जे एफ आय आर आहेत पहिल्यापासूनचे एक चार पाच महिन्यातले, ते कसे जुळतात एकमेकाला, त्याचे मी साहेबांसोबत चर्चा केली.
म्हणजे वाल्मिकी कराडचाही पुरा जो एफ आय आर आहे तो पण याची जुळतोय.
सगळे सगळे दिले, सगळे दिले. हा
जी चौकशी सुरू आहे त्या- त्यापासून आपण समाधानी आहात का आतापर्यंत जी काय एस I T
हा
चौकशीला तुम्ही समाधान आहेत का?
जी चौकशी करत आहे?
जी चौकशी सुरू आहे.
आम्हाला त्याचा अहवाल एक दोन दिवसामध्ये सगळा मिळण्याबाबत पण चर्चा केली. दोन दिवसात ते आपल्याला जे काय तपास झालाय ते आपल्याला कळेल.
एसआयटीची एसआयटीची टीम
आपको भरोसा है, आपको भरोसा है मुख्यमंत्री के शब्दों पर?
चला चला,
मुख्यमंत्री के शब्दों पर आपको भरोसा है?
एसआयटी टीम मध्ये तुम्ही समाधानी आहात का? एसआयटी टीम मध्ये तुम्ही समाधानी आहात का?
आम्हाला ज्या बदल करायचे ते सांगितले.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री के शब्दों।
जे बदल करायचे सांगितले.
अण्णा.